अभिरुषी आर्ट्सचा व्हिडिओ बघायचा आहे तर आत्ता आपण आलो आहोत.
मंडळांचे बी 5.5 फुटापर्यंत आहेत आपल्याकडे. ते बैलगाडीत बसलेली.
ओके,
क्वालिटीमध्ये काय कॉम्प्रोमाइज नाही. आर्टिकल पीस पाहिजे ते तुम्हाला फक्त आमच्याकडेच मिळणार आपल्या वर्षीची.
राईट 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 वर्षीसाठी तर 15 जुलैला यावं.
ती दोन 15 जुलैपासून चालू.
Okay, perfect. आता ही बघा. ओके
मंडळाची पाहिजे मंडळ 3 फुटा 4 फुटा घरगुती लोकांसाठी मिळत नाहीये ती.
ओके,
मार्बल पेंट.
सनफ्लावर आहे, मार्बल कलर का?
आपले सोफा सेट वगैरे घरचं फर्निचर कसं आहे.
तर मित्रांनो, बऱ्याच लोकांनी कमेंट केलं तर अभिरुषी आर्ट्सचा व्हिडिओ बघायचा आहे तर आत्ता आपण आलो आहोत अभिरुषी आर्ट्स आणि आपल्यासोबत गणेश शिंदे सर आहेत.
नमस्कार.
तर पुणे गणेशोत्सवाच्या नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे सर. एक वर्षानंतर आपली भेट होती आहे.
हां
बरेच जण विचारतात की अभिरुषी आर्ट्सचा व्हिडिओ बघायचा आहे, तर यावेळेस आपलं बुकिंग सुरू आहे.
हां, बुकिंग चालू झालेलं आहे.
ओके, आणि किती मूर्ती असणार त्यावेळेस साधारणतः?
हां, आता आपल्याकडे कमीत कमी 2000 ते 2500 मूर्त्या तयार आहेत.
ओके, तयार आहे.
होलसेल आणि रिटेल बुकिंग चालू आहे, दोन्ही चालू आहे.
ओके, होलसेल आणि रिटेल दोन्ही चालू आहे. क्या बात आहे. आणि जसं आता अभिरुषी आर्ट्स बरेच जण बोलतात, तर ह्यावेळेस काही नवीन बघायला भेटणार आहे?
हां, हो हो, आहेत ना नवीन भरपूर व्हरायटीज आहेत. नवीन तुम्हाला 10 इंचापासून तर 2 फुटापर्यंत भरपूर व्हरायटीज नवीन आलेले आहेत.
ओके,
हां, आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्त आहे त्याच्या हिशोब.
राईट. तर ह्या वर्षी किती फुटापर्यंत गणपती असणार मॅक्सिमम?
हां
आता जसे मला इथे मोठी मंडळाच्या मूर्त्याही दिसत आहेत, तर मंडळांची असणार आहेत.
हां, मंडळांचे बी 5.5 फुटापर्यंत आहेत आपल्याकडं.
ओके,
एक 10 इंचापासून तर 5.5 फुटापर्यंत अवेलेबल आहेत.
राईट राईट राईट. तर सर, आपला ह्याचा अभिरुषी आर्ट्सचा टायमिंग काय असतो?
हा सकाळी 9 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत चालू आहे, All days.
All days open. Okay, तर सुरुवात कोणत्या मूर्तीपासून करूया आज?
सुरुवात होता आपण एक नवीन आणि युनिकमध्ये 15 इंचामध्ये बैलगाडीत बसलेली युनिक मूर्ती.
ओके, बैलगाडा शर्यतसाठी, मतलब बैलगाडा प्रेमींसाठी सगळ्यात स्पेशल आणि घरगुतीसाठी पण बेस्ट आहे, म्हणजे कारण की छोटी साईज आहे ना इथे.
हां हां, घरगुतीसाठी पण बेस्ट आहे. ही छोटी आहे. परत का बालमूर्ती आहे पाठीमागे, ती पण नवीन आहे.
Right, ओके, right right right.
आणि मंडळाची बघायची असेल तर एक उंदराची गुरुजी तालीम भेटत नाही ओरिजिनल, पण ही आम्ही ती परत बनवलेली आहे तशी पुण्यामध्ये.
ओके ओके, म्हणजे गुरुजी तालीम टाईप जर कोणाला हवा असेल.
हां, हवे असेल तर मिळून.
Okay, best. ही किती फुटामध्ये सर?
ही 4.5 फुटाची
4.5 फूट. ओके ओके, तर ही मूर्ती बुकते.
ही बुक आहे. आणि ही विशेष म्हणजे आपले एक साऊथ इंडियन माणूस आहे, त्यांनी घरी बसवायला नेलेली सांगवीमध्ये दरवर्षी.
ओके, दरवर्षी नाही
विशाल रामा म्हणून आहे, त्यांची मूर्ती घरगुती दरवर्षी आपल्याकडनं घेतात ते.
ओके, क्या बात आहे. मतलब ही किती फुटाची आहे साधारणतः?
ही 5.5 फुटाची आहे घरगुतीसाठी.
घरगुतीसाठी नाही. मित्रांनो, हे बघा गणेश उत्सव पुण्यात कसा साजरा केला जातो, कारण 5.5 फुटाची मूर्ती एक घरी बसवतात आणि त्यांचं नावही सांगितलं सरांनी. राईट, ओके, सांगवीमध्ये.
हां, विशाल रामा म्हणून. हो, सांगवीमध्ये.
क्या बात आहे, जबरदस्त. आणि इकडे बघा, इकडेही काही मूर्ती आहेत. जसं मागच्या वर्षी ही मूर्ती खूप फेमस आहे, पण यावेळेस आपला एक शेड वेगळा आला ना त्यामध्ये, मेरे यार की शादी.
हा, असे आहेत ना अजून कलर. ही लहान मुलांसाठी,
राईट राईट राईट, मस्त. अजून कुठल्या मूर्ती आहेत मोठ्या मंडळासाठी स्पेशली व्हायला सुरुवात बघूया.
मंडळासाठी ही एक आहे.
बघूया, जसं आता दगडूशेठ हलवाई हवं आहे, म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई, तर इकडे बघा, ही साधारणतः सर 3 फुटामध्ये असेल ना?
ही 3 फुटामध्ये.
ओके, आणि बघू शकता इकडेही मूर्ती आहेत, जसं आता टिटवाळा पॅटर्न.
हो, ही टिटवाळा पॅटर्न आहे.
ओके,
4 फुटामध्ये मंडळाची.
4 फूट. ओके, पण याची फिनिशिंग वगैरे एकदम जसं अभिरुची आर्ट फेमस आहे, संपूर्ण बेस्ट एकदम, म्हणजे क्वालिटी क्वालिटी एकदम, <laughs> नो कॉम्प्रोमाइज आहे की नाही?
ओके. हो, क्वालिटीमध्ये काय कॉम्प्रोमाइज नाही.
बरोबर. आता हा एक पॅटर्न बघा, क्वीनची मूर्ती.
हा एक नवीन आलेला आहे यावर्षी.
ओके
याला काचेची शाल वगैरे घालून त्या पद्धतीने केलेली, रेडी पूर्ण.
ओके, म्हणजे रेडी आहे, संपूर्ण ड्रेपरी रेडी आहे.
हो.
तर ही जी मूर्ती आता ही जशी 3D pattern मध्ये 3D colouring, त्याची काय असेल साय म्हणजे?
ही 15,000, 20, 4,000, 4 फुटाची आहे. ही 15,000 पर्यंत जाते.
ओके, 15,000 पर्यंत जाते.
हो.
ओके, आणि आता साधारण जे मंडळाच्या मूर्त्या आहेत 4 फुटाच्या वरती वगैरे, त्यांचे स्टार्टिंग टू मॅक्स टू max कितीपर्यंत असेल?
हो. स्टार्टिंग 3 फुटापासून आहे. 3 फूट 9,000 रुपये ते 4 फुटापासून 15,000 ते शेवट 15,000 प्राईस आहे.
Okay okay, perfect perfect, right.
हो.
कारण मित्रांनो प्रत्येक मूर्तीची प्राइस नाही सांगू शकत, एक अंदाजा दिलाय, त्या रेटमध्ये तुम्हाला इथे मूर्त्या मिळतील.
हो.
राईट. आता मागे बघा, ज्यांना म्हणजे स्पेशली महाकाली, हा आहे का आतमध्ये?
आहे ते आतमध्ये तुम्हाला दाखवतो, आतमध्ये आहे. हो,
ओके, तर आतमध्ये दाखवूया ती मूर्ती. प्लस इकडे बघा सिंहासनावर म्हणजे थोडंसं महाराजा टाईप किंवा मग तुम्ही लालबागचा राजा टाईप, पण थोडीशी वेगळी ही एक मूर्ती बघा, खूप सुंदर आहे.
महाराजा टाईप.
तुम्हाला जवळून दाखवतो, त्याचा फेस लुक बघा आपण, खूप सुंदर मूर्ती आहे ही. यावेळेस इकडे पण डिस्प्ले लावलाय.
हो, इकडे बेला छोट्या मूर्त्या ज्या एक कोल्हापुरी अँटिक पीस आहे ते.
Right right right, ओके,
ही एक नवीन आलेली. जे आर्टिकल पीस पाहिजे ते तुम्हाला फक्त आमच्याकडेच मिळणार.
right right right. म्हणजे असे पूर्ण केशनवर कुंभारवाड्यामध्ये आर्टिकल पीस नसतात, थीम बेस नसतात कुठे.
नाही नस. हां, फक्त 2-3 ठिकाणी जाणार.
बरोबर बरोबर.
ही आपली ह्याची काळ्या चौकीची गेल्या वर्षीची, ती 2 फुटामध्ये.
काळा चौकी. राईट राईट राईट. आणि 2 फुटामध्ये, क्या बात आहे, मस्त.
हो,
ही बघा एक कृष्ण रूपात आहे इकडे, खूप सुंदर मूर्ती आहे इकडे.
आहे ना. हां,
तसंच ही बघा, म्हणजे एकदम स्पेशल.
स्पेशल आहे, स्पेशल व्हरायटीमध्ये.
राईट सर, आता ही एक पॅटर्न जसं आता आपण तिकडे पाहिलं मोठी होती ना तिकडे, आणि पुण्याच्या मानाचं म्हणलं तर इकडे बघा तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम आहे, तुळशीबाग आहे.
हा एक नवीन अँटिक तिकडे मोठी होती. कांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग पण,
इकडे बघा एक लंबोदर पॅटर्न मध्ये मूर्ती आहे. वरती ही लालबाग झालं, परत गाई वासरू सोबत बालगणेश, अशा सुंदर मूर्ती आहे तिकडे. आणि कलरिंग आहे जसं जसं इकडे आपण बघू शकता कसबा गणपती, तर ती एक गणपतीची मूर्ती आहे इकडे.
कसबा गणपती पण आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इकडे आतमध्ये तर एवढ्या मूर्ती आहेत. तर यावर्षी जसं तुम्ही बोलले खूप मूर्त्या रेडी आहेत आणि म्हणजे मला तर वाटतं दरवर्षी एवढा रेडी नसतात, ऑन ऑर्डर असतात बऱ्याचशा.
आतमध्ये आहे ना. हो, नाही या वर्षी लोकांचं ते हे जास्त आहेत ना प्रसाद, त्यामुळे लवकरच तयार करायला लागले त्यावर्षी.
राईट राईट राईट. तरी सर दरवर्षी आपलं बुकिंग केव्हा चालू होतं, म्हणजे कुठल्या?
आणि बुकिंग सहसा 15 जुलैपासून चालू होतं.
15 जुलै दरवर्षी.
हो, दरवर्षी
म्हणजे कोणी व्हिडिओ बघत असेल पुढच्या वर्षीसाठी तर 15 जुलैला यावं सर.
15 जुलैपासून चालू.
Okay, perfect. तर
आता एक नवीन एक सिद्धिविनायक आहे मुंबईची, Siddhivinayak Ganpati.
ओके, मुंबईचा Siddhivinayak. Right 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 right. तर मित्रांनो खूप सुंदर मूर्ती आहे बघा, तर मुंबईचा सिद्धिविनायक ज्यांना हवा असेल तर त्यांनाही भेटेल आहे.
हो,
आता सर आता स्पेशल आर्टिकल जसं तुम्ही दाखवलं मला काळा चौकी किंवा मध्ये आणखी एक स्पेशल आर्टिकल मूर्ती होती.
आता ही आत बाहेर जी बघत होतो आपण,
राईट,
ही एक नवीन एक 4 फुटामध्ये.
बरोबर. 4 फुटामध्ये खूप सुंदर मूर्ती आहे ही मस्त. ही 4 फुटामध्ये प्रॉपर आहे म्हणजे असं.
मूर्ती 3 फुटे, पण सिंहासन वगैरे 4 फूट होतं ते.
ओके, पण आता ह्याच्यात कलर पॅटर्न जर पाहिजे असेल तर दुसरा कलर ऑप्शन पण आहे.
तो हा दुसरा आहे आणि हा एक नवीन आहे.
ओके, मग दोनच येते आपल्याकडे.
दोनच कलर.
Okay, perfect. आता ही बघा, जसं एक श्री बालाजी अवतार, पण त्याला विष्णू अवतार आहे.
विष्णू अवतार.
ओके, विष्णू अवतार आणि त्याला सिंहासन दिलंय मस्त एकदम, सब खूप सुंदर दिसते.
हा,
आता ही साधारणतः 3 फुटामध्ये असेल ना?
हे 3 फुटाचे आहे.
ओके, आता ही बघा मुंबईचा फेमस लंबोदर पॅटर्न, खूप सुंदर, म्हणजे एक थोडासा विशाल शिंदे टच असतो त्याला. आणि राईट राईट राईट.
हा विशाल शिंदे टचच आहेत त्या बऱ्यापैकी.
आता इकडे बाजीराव पॅटर्न, पेशवाई.
ही पेशवाई आहे, बाजूला पेशवाई.
ओके
एक नवीन 2 फुटामध्ये चिंतामणीची.
ओके, 2 फुटामध्ये, म्हणजे ज्यांना घरी हवं असेल त्यांना बेस्ट आहे ना?
हो, त्यांनाही मिळू शकते.
ओके,
मंडळाची पाहिजे मंडळ 3 फुटा 4 फुटामध्ये पण आहे.
बरोबर. आता स्पेशली चिंतामणी जसं मुंबईत खूप प्रसिद्ध आहे, मुंबईतून कोणी बघतंय आणि त्यांनी कॉल केला तुम्हाला की आम्हाला ती मूर्ती बुक करायची आहे, तर त्यांनी समजा बुक होऊ शकते का?
हो हो हो, बुक होऊ शकते, फक्त त्यांनी स्वतः घेऊन जाणं गरजेचं आहे.
काय ऑनलाईन पाठवावं लागतं? ओके, स्वतः घेऊन जाणार आणि बुक करण्यासाठी काय ॲडव्हान्स वगैरे द्यावं लागेल?
हो, हा, ते ॲडव्हान्स पाठवून जीपे वगैरे ऑनलाईन बुक होऊन जाईल.
ओके, ऑनलाईन जीपे वगैरे केलं तर ही मूर्ती बुक होऊन जाईल, फक्त येऊन घेऊन जावं लागेल.
हो
परफेक्ट. तर मित्रांनो, जर मुंबईतून बघत असाल तर तुम्ही तिथूनही गणपती बुक करू शकता. जे पुणे ऑल ओव्हर महाराष्ट्रातून कुठूनही बघताय तुम्ही, तुम्हाला गणपती मूर्ती इझिली बुक करता येईल इकडे. आता ही एक बघा गज प्लस त्याचं जे सिंहासन दिलंय किंवा कमळ हे म्हणजे सनफ्लावरवर जी मूर्ती आहे खूप सुंदर दिसते. तर सर, जसं आता हे 1 फुटाच्या मूर्ती आल्या की आपल्याकडे सुरुवात किती बोललो तुम्ही?
हो,
1 फुटापासून.
10 इंचापासून सुरुवात आहे.
ओके, तर
हा, तर 5-5.5 फुटापर्यंत शेवट आहे.
ओके, तर ते जे 10 फूट 10 इंचाचे आहेत ते 2 फूट यांचे काय प्राइस रेंज असेल म्हणजे?
हा, हो, आता 10 इंचाची घेतली तर एक 700 पासून चालू आहेत आणि तर 2 फूट घेतली तर एक 4,500 ते 5 हजारापर्यंत आहेत.
ओके, 4,500 ते 5,000.
हा, आणि रेफरीवाली घेतली फेटा पगडी तर 6,500 पर्यंत आहे.
हां, ओके, ड्रेपरीवाले जे असतील म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल ही अशी अशा टाईपमध्ये जर ड्रेपरी असेल तर त्याची काही थोडी वेगळी, 1000 रुपये जास्त आहेत.
हा, उदाहरणार्थ हे असे आहेत. हा, हो, हा, 1000 रुपये जास्त आहेत. हो
आता जर समजा ड्रेपरी करून घ्यायची असेल, एखादी मूर्ती आवडली, समजा मला ही मूर्ती आवडली तर ड्रेपरी करायची असेल, फेटा वगैरे लावून भेटेल ना?
हो, भेटेल ना तुम्हाला. हो हो
म्हणजे संपूर्ण सुविधा आहेत. परफेक्ट. तर आता इकडे बघू शकता मित्रांनो, इकडच्या पण काही मूर्ती आहेत, जसं आपण बघू शकता लंबोदर पॅटर्न. आता ही एक कलरिंग दरवर्षी एक नवीन युनिक कलर बघायला भेटतो इकडे.
हो,
जसं आता निऑन कलर मध्ये इकडे खूप सुंदर दिसते मूर्ती, लालबागचा राजा आहे.
एक नवीन श्रीरामाची आलेली आहे, घरगुती लोकांसाठी मिळत नाहीये ती, ही अशी अवेलेबल मध्ये आहे.
ओके ओके, राईट. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे प्रभू श्रीरामांची आणि त्याला ड्रेपरी पण केलेली आहे ना?
हो, ही रेफरी पण आहे आणि ही लालबाग आहे, open Lalbaug.
राईट. Lalbaug best, open Lalbaug. ही किती फुटामध्ये असेल सर साधारणतः?
ही 2 फूट, 2 फुटामध्ये.
2 फुटामध्ये.
हो,
ओके, पूर्ण लालबाग हवी असेल तशी आहे.
ही पूर्ण. हा,
बेस्ट.
आणि ही विनावाली अँटिक.
राईट राईट राईट. म्हणजे म्युझिक लवर असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
आणि सर्वात मेन आमची पुण्याची दगडूशेठची मेन चेहऱ्याचं फेसिंग वगैरे 1.5 फुटामध्ये आहे, जी मंदिरात वरती सेम तशीच मिळेल.
ओके, सेम तशीच.
हो,
राईट राईट राईट. खूप सुंदर आहे मूर्ती. ही किती फुटामध्ये आहे सर?
ही 18 इंचामध्ये.
18 इंच.
हो, आणि अजून एक स्पेशल व्हरायटी आहे.
ओके, हां,
स्पेशल व्हरायटी 1.5 फुटामध्ये, म्हणजे जी मुलांना बी आवडते आणि घरच्यांना बी आवडते.
ओके, राईट राईट.
चेहरा तर नाजूक आहे.
चेहऱ्याचं फिनिशिंग बघा मित्रांनो, खूप सुंदर मूर्ती आहे, एकदम बेस्ट.
हो.
कारण की त्याचं फिनिशिंग बघा, लुक बघा, खूप सुंदर बनवली, म्हणजे खरंच अट्रॅक्टिव्ह आहे.
हा, ऍक्टिव्हिटी.
Right right right. आता जसं या साईडचं बघा, तुम्हाला लाईन शेड मूर्त्या दाखवतो सगळ्या. तर इकडे बघा, आता हा एक सगळा पॅटर्न, या सगळ्या 2 फुटामध्ये आहेत ना?
हा, ह्या सगळ्या रॅकमध्ये 2 फुटाच्या आहेत ह्या.
ओके, त्या 2 फुटाच्या मूर्त्या आहेत. इकडे बघू शकता, हे खूप सुंदर आहे. आता जसं काही यांना फेटे ऑलरेडी लावून ठेवलेत.
हो, ते ऑर्डर प्रमाणे करून दिलेले आहेत. काय आम्ही शिल्लक राहिलेले ठेवलेले आहेत ते.
ओके, राईट राईट राईट. आता हे बघू शकता तुम्ही,
मार्बल पेंट, ही मार्बल पेंट मध्ये पण आहे.
सनफ्लावरवर आहेत, मार्बल कलर मध्ये.
हिची पण मागणी भरपूर असते.
Okay, right right right. Marble colour, त्याचंही फिनिशिंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. दगडूशेठ मोठा हवा असेल तर तेही अवेलेबल आहे.
मोठ्या दगडूशेठ ते चांगलं आहे.
आता हे जे सिंहासनावर आहे, त्याला मागे सिंहासन हवा असेल, ओपनच आहे का?
नाही, ते ओपनच आहे. हो,
ओके, राईट. तर वरती बघू शकता महादेव अवतार, सिंहावरचा Ganpati Bappa, black and white जो तुमचा फेमस.
सिंहावर बसलेले.
राईट. इकडे बघू शकता मुंबई पॅटर्न. अच्छा, म्हणजे हे जो आपण बघितलं पेशवाई, त्यामध्ये आणखी एक ही आहे, ही वाली मूर्ती.
हो. हा,
हिची साईज थोडी मोठी आहे ना वाटतं?
नाही, ती सेमच 2 फुटाच आहे.
सेमच, फक्त ड्रेपरी चेंज.
हो, रेफरीचा कलर चेंज होणार थोडा.
ओके, तर बघू शकता ह्या संपूर्ण मूर्त्या आहेत. जसं लालबाग आपण पाहिलेला विदाउट सिंहासन, तसा आणखी एक आहे इकडे, पण हा वेगळा आहे, मुंबई पॅटर्न टाईप.
मुंबई पॅटर्न, सगळे मुंबई पॅटर्न.
ओके, ही एक मूर्ती खूप सुंदर आहे. जसं याच्यावर कृष्ण फिनिशिंग बघू शकता या मूर्तीचं तुम्ही, खूप सुंदर फिनिशिंग केलेलं आहे.
कृष्ण
आता युनिक मूर्त्या पण बऱ्याचशा आणल्या, म्हणजे दरवर्षी मी बघतो की काही युनिक असतात, तसं ह्या वर्षी मला वाटतंय खूप जास्त युनिक आहे आणि दर मागच्या वेळेसपेक्षा बऱ्याचशा वेगळ्या मूर्त्या पण आहेत.
युनिक हा, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
Right right right. आता इकडे बघा मित्रांनो, खूप सुंदर मूर्त्या आहेत अशा. ही आपली गुरुजी तालीम मुंबई. आता ही छोटी वाली आहे ना त्यामध्येच.
हा, हे छोटे वाले आहेत. हे गुरुजी तालीम छोटी, ही कृष्ण अवतार आहे गाय.
राईट right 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 right. ती किती 1 फुटामध्ये?
हा, 1.25 फुटापर्यंत आहे.
ओके, इकडे बघू शकता टिटवाळा पॅटर्न मध्ये मूर्ती आहेत.
हे असे बुकिंग झालेले आहेत. ही एक आमची युनिक मूर्ती.
अच्छा, बुकिंगही झालेल्या आहेत.
हो, बुकिंग चालू आहे.
ओके, भटजी पॅटर्न होता ना लास्ट टाइम, भटशाही.
हा, ही भटशाही म्हणून आहे. हो.
Right right right. आता ही जी मूर्ती आपण पाहिलेली विष्णू अवतार मोठी होती, त्यातली ही छोटी मूर्ती, ही किती फुटामध्ये असेल साधारण?
ही छोटी आहे, ही 2 फुटापर्यंत.
2 फुटामध्ये.
हो,
म्हणजे जर कोणाला ती मूर्ती आवडली असेल पण साईज छोटी पाहिजे तर ही साईज पण आहे.
साईज पाहिजे असेल तर अवेलेबल आहे.
ओके, परफेक्ट. तर आता बघू शकता या साईडलाही बऱ्याचशा मूर्त्या आहेत आणि 3D colour मधला फेमस इकडे बघू शकता, भटशाही पॅटर्न मध्येच आहे पण खूप सुंदर आहे.
ही कोल्हापूरचा राजा म्हणून आहे.
Right right right.
ही एक आहे
Okay,
कोल्हापूरचा महाराजा म्हणून आहे.
right right right. म्हणजे प्रमुख मंडळांचे गणपती ही आपल्याकडे आहेत म्हणजे साधारणतः.
आहे. आणि आपले एक रामराज्य म्हणून आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये.
राईट, बरोबर. ती मूर्ती आहे.
हो,
त्याच्यात लालबाग जर तुम्हाला हुबेहूब पाहिजे 4 फुटामध्ये तर तोही इकडे अवेलेबल आहे आणि खूप सुंदर आहे ती मूर्ती.
4 फुटामध्ये.
तसाच जी आपण मूर्ती वरती पाहिलेली कृष्ण, ते इकडे आपल्याला बघायला भेटते खाली.
आता यांच्यातही ऑप्शन्स भेटणार आहेत म्हणजे आपल्याला.
ऑप्शन आहेत भरपूर.
ओके, आता
आता हे आपलं सोफा सेट वगैरे, घरचं फर्निचर कसं आहे त्या हिशोबाने छोटी मूर्ती.
राईट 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 बरोबर. थीम जर कोणाला करायची आहे तर त्यांच्यासाठी खूप इझी आणि जसं चिंतामणी तुम्ही बोलले छोटा मोठी आपल्याकडे आहे.
चिंतामणी मोठी, हा ही चार.
तर सर आता जसं बुकिंग झालं तर होलसेल रेट सेम असतील आणि रिटेल सेम असेल का थोडंफार फरक असेल?
हा. नाही नाही, थोडाफार फरक असतो.
ओके,
रिटेलमध्ये फरक आणि होलसेलला थोडे कमी रेट असतात.
बरोबर. पण आता जसं आपलं होलसेल आहे तर रिटेलला पण रेट स्वस्तच भेटणार ना आपल्याला, बाकीच्यांपेक्षा खूप स्वस्त, म्हणजे जवळपास म्हणजे जे स्टॉल वगैरे असतात त्यापेक्षा आपल्याकडे स्वस्त असतात, कमीच ना?
हो. हा, स्वस्तच भेटणार. हो. हां हां, त्यांच्या आपल्या कमीच. हो.
क्या बात आहे. आणि टायमिंग काय असेल सर परत एकदा सांगा.
टायमिंग सकाळी 9 ते रात्री 11 वाजेपर्यंत.
सर्व दिवस ओपन.
हो, सर्व ऑल डेज.
ऑनलाईन बुकिंग फक्त हे होऊ शकतं, फक्त ॲडव्हान्स पाठवला पाहिजे.
ऑनलाईन. हो.
राईट. तर मित्रांनो हा होता आजचा व्हिडिओ अभिरुची आर्ट्सचा. तुम्हाला कुठली मूर्ती आवडली असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा आणि अभिरुची आर्ट जे की केशवनगर कुंभारवाडा पुणे येथे आहे, इथे व्हिजिट करा. धन्यवाद. जय गणेश.